नमस्कार विद्यार्थ्यांनो, 2024चं आपलं वर्ष सुरू झालेलं आहे. दरवर्षी आपल्याला बुद्धिमत्तामधला हा एक टॉपिक आहे कॅलेंडरचा, हा आपल्याला येतो म्हणजे येतोच. याच्यात आपल्याला जे विचारलं जातं, नेहमी विचारले जाणारे प्रश्न आहेत ते अशी अशी तारीख आहे, या तारखेला कुठला वार ये. आता हे दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जात असतात प्रश्न. त्यातल्या त्यात जर आपल्याला विचारलं असेल, जर आपल्याला असं विचारलं 2024च्या ह्या तारखेला कुठला वार येतो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 10 सेकंदाच्या आत कसं काढता येईल ना, हेच आपण आज बघणार आहोत. काय करायचंय याच्यासाठी फक्त एक नंबर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर नंबर हा आहे 034 025 036 146. बघा, हा नंबर 12 अंकी नंबर आहे. हे आपले पूर्ण महिने आहेत जानेवारीपासून डिसेंबरपर्यंतचे. जानेवारी ते डिसेंबर 12 महिने आपण 3 3चे 4 गट केलेले आहेत. आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी हा नंबर सोपा होऊन जाणार आहे. पुन्हा एकदा रिपीट करतोय, नंबर नीट लक्षात ठेवायचा आहे. जानेवारी ते डिसेंबरसाठी, जानेवारी ते मार्चसाठी आहे 034, त्याच्यानंतर आपला एप्रिल ते जूनसाठी आहे 025, त्याच्यानंतर जुलै ते सप्टेंबरसाठी आहे 036 आणि त्याच्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी याच्यासाठी आपल्याकडे आहे 146. आता वेळ नाही घालवायचा आहे, आपण बघायचं आहे हे महिन्याचा नंबर लक्षात ठेवल्यावर आपल्याला उत्तर कसं काढता येईल. आपण फॉर एक्झाम्पल एखादी तारीख घेऊ. एक तारीख आपण घेतली 11 जुलै. 11 जुलै. आता 11 जुलैला काय असतं सर्वांनाच माहिती आहे. 11 जुलै आपला जागतिक लोकसंख्या दिन येतोय. 11 जुलैला कुठला वार येतो हे काढायचं असेल आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे. आपला नंबर होता 034 025 036 146. याच्यामध्ये जुलैसाठी आपल्याकडे आहे 0. 0 म्हणजे मिळवायची गरजच नाही. काय करायचं, 11 घ्यायचा, नेहमीसारखं प्रत्येक वेळी 7 वार आहेत म्हणून 7ने त्याला भाग द्यायचा आहे. भाग दिला, 7ने भाग दिल्यानंतर काय होणार, इकडे आपल्याला बाकी मिळते ती किती येते 4. आणि ही जी बाकी येते ही आपल्याला मोजायची आहे ती सोमवारपासून 1 ते 0 पर्यंत जी बाकी येणार आहे 1 2 3 4 5 6 आणि 0 या बाकी आहेत. 1 पहिला घ्यायचा आहे सोमवार, 2 घ्यायचा आहे मंगळवार, 3 घ्यायचं आहे बुधवार, 4 आपला गुरुवार, 5 शुक्रवार, 6 शनिवार. आणि जेव्हा बाकी काहीच येत नाही, पूर्ण भाग जातोय, जिथे निशेष काहीच बाकी नाही, तो घ्यायचा आहे आपला रविवार. याच्यासाठी इथे बाकी आले आपले 4. 4 बाकी येते म्हणजे 11 जुलैला कुठला वार असणार आहे तर सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. इथे कॅलेंडरमध्ये पाहू शकतोय आपण 11 जुलैला येतोय गुरुवार. आपण हवं तर कॅलेण्डर मोठं करून घेऊ.
बघा, इकडे आपल्याला दिसणार आहे, वार बघायचा आहे आपल्याला, बघायचं आहे जुलै 11/7. बघा, हे जुलै महिन्याचं कॅलेण्डर आहे. इथे आपल्याला दिसतंय 11ला कुठला वार येतोय, गुरुवार येतोय. बघा, ही मेथड आहे, छोटासा नंबर फक्त लक्षात ठेवायचा. हा नंबर लक्षात ठेवला, कुठलीही तारीख असेल 2024ची, आपल्याला कॅलेण्डर बघायची, कुठल्याही कॅल्क्युलेशनची, मोठ्या कॅल्क्युलेशनची गरज नाही आपल्याला. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे. आपण अजून एक तारीख घेऊ हवं तर बघा, एक तारीख आपण अशी घेऊया, आपण घेऊया 22 डिसेंबर. 22 डिसेंबर, 22 डिसेंबर आपल्याला माहिती आहे. 22 डिसेंबर काय आहे? हा 22 डिसेंबर हा आपला भारताचा राष्ट्रीय गणित दिन येतोय. मग राष्ट्रीय गणित दिन आहे, आपण 30 तारीख शोधू. 22 डिसेंबरला कुठला वार येतोय बघा, काय डिसेंबर, डिसेंबरसाठी काय आपल्याकडे 6. म्हणजे आपल्याला करायचं काय आहे, 22 प्लस 6, 22 प्लस 6 किती येतात, हे आले 28. आता 28 7च्या पाड्यातली संख्या आहे, याला जेव्हा आपण 7ने भाग देऊ तेव्हा बाकी आपली येणार आहे ती काय येणार आहे, 0. 0 येते. याचा अर्थ काय आहे, 22 डिसेंबर ह्या वर्षीचा 2024चा गणित दिन येणार आहे. कोणत्या दिवशी येणार आहे, रविवारी येणार आहे. आपण इकडे चेक करू शकतोय 22 डिसेंबर रविवार आहे, की मोठ्या कॅलेंडरला अजून चेक करून घेऊ. बघा, इथे पण काय येतंय, 22ला रविवारच येतोय. कुठलीही तारीख घ्या तुम्ही, 2024ची कुठलीही तारीख घ्या, त्या तारखेला हा फक्त एक नंबर आहे. हा नंबर तुम्हाला कुठल्याही तारखेचा वार आपल्याला बरोबर सांगणारच आहे. बघा, तुम्ही हे सोडून पहा, सोडवल्यानंतर काय करा, कुठल्याही तारखेचा तुमचा वार बरोबर येतोय की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.